झालं आता. काय खोतकरजी, काय?
अध्यक्ष, मी दिले अध्यक्ष, लिखित दिले. अध्यक्ष महोदय, आज अध्यक्ष महोदय, मी एका गंभीर विषयाकडे सभागृहाचं आणि आपलं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या अपमानाच्या घटना, जाणीवपूर्वक अपमान करण्याच्या घटना वारंवार या ठिकाणी लक्षात निदर्शनास येऊ लागल्या. काल जालना शहराच्या कन्हैयानगर भागामध्ये या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा मी व्हिडिओ माननीय मुख्यमंत्री महोदयाला आणि उपमुख्यमंत्री महोदयाला दाखवला. छत्रपती संभाजी महाराजांचं पोस्टर्स, पुतळा जाणीवपूर्वक काही तरुणांनी काढून अपमान करण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महाराज. आणि मला पूर्ण माहिती आहे अध्यक्ष महाराज, हे काढण्याच्या पाठीमागं त्या ठिकाणी एका माजी तिथल्या कार्यकर्त्यांच्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी दिलेलं होतं, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा चौक तिथल्या लोकांनी केला आणि तो कार्यकर्ता काँग्रेसचा अध्यक्ष महाराज, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांचा त्या ठिकाणी असणारा, मी तुम्हाला देतो सर्वांना, हे तुम्हाला पटणार अजिबात पटणार नाही, पण अशा पद्धतीनं त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचा अपमान करणं हे महाराष्ट्रातली कोणतीही जनता सहन करणार नाही. माजी मुख्यमंत्री महोदयाला, उपमुख्यमंत्री महोदयाला विनंती आहे की या कार्यकर्त्यावरती आपण कठोरातली कठोर मोका अंतर्गत कारवाई करावी ही विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, मी स्वतः व्हिडिओ बघितलेला आहे. पोलिसांना त्या ठिकाणी सूचना देऊन कडक कारवाई केली जाईल.